जय हिंद मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने PHASE 2 सध्या बघा सुरू आहे आणि तो काही PHASE 2 with इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तर त्या राऊंडचं आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही शिफारस झालेले उमेदवार होते, ज्यांची इंटरव्ह्यू झालेली, तर त्या उमेदवारांचं नेमकं सिलेक्शन त्या ठिकाणी कधी पाहायला मिळेल, जे काही सिलेक्ट आपण झालो आहोत किंवा नाही ते तुम्हाला कशा पद्धतीने बघा माहिती पडेल आणि कधीपर्यंत माहिती पडेल, त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे. बघा, जी काही पुढची प्रक्रिया असणार आहे तुमची ऑर्डर संदर्भात, तर ऑर्डर नेमकी किती दिवसात सध्या बघा मिळणार आहे आणि किती दिवसामध्ये तुम्हाला शाळेवरती नियुक्त व्हायचं आहे, तर संपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर न ह्या ठिकाणी जी काही चॅनल आहे तर ह्याला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे शिक्षक भरतीसाठी आपलं नवीन चॅनल सध्या बघा असणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पुढे आपण देतोय. तर ह्याच्यामध्ये मागच्या वेळेला सध्या बघा जे काही शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने व्यवस्थापन आणि जे काही निवडपात्र उमेदवारांना सूचना सध्या इथं आलेली होती. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये जे काही पूर्वसूचना देखील देण्यात आलेल्या होत्या इंटरव्ह्यूच्या अनुषंगाने आणि त्याच्यामध्ये जी कौशल्य चाचणी आणि इंटरव्ह्यू सध्या ह्या ठिकाणी बघा एक तारखेपासून तर एकवीस तारखेपासून पर्यंत इथं एकवीस दिवसामध्ये करण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सर्व जे काही शिफारसपात्र उमेदवार आहे तर त्यांच्या इंटरव्ह्यू सध्या इथं झालेले आहे. आता जी काही ह्यांची अंतिम निवड जी असणार आहे तर ती निवड सध्या बघा आजच्या दिवसाला फायनल होणार आहे, बरोबर. तर ज्या ज्या उमेदवारांचा इंटरव्ह्यू सध्या बघा चांगला गेला असेल आणि ज्या संस्थेमध्ये आपल्याला माहिती आहे की संस्थेमध्ये दोन प्रकारच्या जे काही गुणवत्तेला आधारित सिलेक्शन देखील होत असतं आणि दुसरं जे प्रकार आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे. तर या ठिकाणी एकच मार्ग न पकडता आपली जर तिथं गुणवत्ता सिद्ध केली असेल तर तुमची जी काही निवड यादीमध्ये तुमचं नाव देखील असू शकतं आणि ते जे असेल तर ते तुम्हाला आजच्या दिवसाला सध्या बघा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर इथं सांगितल्याप्रमाणे जी काही निवड झालेले उमेदवार आहे ज्यांचं मुलाखत आणि अध्यापन कौशल्य कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना निवडीची कार्यवाही म्हणजे गुणवत्ता यादी दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम करायची आहे. आता ही जी यादी आहे तर ही यादी सध्या बघा आजच्या दिवसाला, आज जी डेट आहे आज आहे पंचवीस तारीख, तर आजच्या तारखेपर्यंत संपूर्ण आस्थापना ज्या काही संस्था आहेत यांचे इंटरव्ह्यू झाले तर त्यांनी आपापल्या स्तरावरती जी काही निवडीची प्रक्रिया आहे, गुणवत्ता यादी आहे तर ती आज रोजी सध्या बघा तयार करून घ्यायची आहे. आणि ही जी यादी आहे निवड झालेल्या उमेदवारांचं वेतन सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली जी काही शालार्थ I D आहे तर ती शालार्थ आय डीसाठी पवित्र प्रणालीमार्फत ह्या ठिकाणी बघा तयार होणार आहे. त्यामुळे जे उमेदवार आहे तर ते उमेदवारांचा जो काही रुजू अहवाल आहे तर तो पवित्र पोर्टलवर नोंद करणे आवश्यक असणार आहे. आणि सदरची संपूर्ण कार्यवाही आहे तर ती चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सध्या बघा इथं करायची आहे. म्हणजे आजच्या दिवसाला जे काही सिलेक्ट झालेले उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचं सध्या बघा जी यादी असेल तर ती इथं अंतिम होणार आहे. आता त्या अनुषंगाने जे काही बदल आहे आपल्या वैयक्तिक लॉग इनला सध्या जे स्टेटस आहे तर ते स्टेटस देखील सध्या पाहायला मिळत आहे. ते देखील तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघा माहिती दाखवतोय की कशा पद्धतीने जे काही स्टेटस आहे तुमचं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही ते तुम्हाला तिथं दाखवत आहे, बरोबर. तुमची जी काही सध्याची स्थिती आहे तर ती तिथं संपूर्ण शो केली जाते आहे. तर त्या माध्यमातून तुमची संपूर्ण प्रक्रिया चौदा ऑगस्टपर्यंत इथं पूर्ण होणार आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सध्या क्लिअर करण्यात आल्या आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण उमेदवारांचं आज रोजी म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जी काही निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने फायनल जे काही सिलेक्शन असेल तर ते तिथं बघा निवड होणार आहे. आणि सध्या ज्या काही मुलाखत आणि अध्यापन कौशल्यावर आधारित गुणानुक्रमानुसार जे काही नियुक्तीसाठी निवड केलेली असे उमेदवार आहे तर त्या अशा उमेदवारांना नियुक्ती बघा सात दिवसांमध्ये म्हणजे जे काही सात कार्यालयीन दिवसाच्या संबंधित व्यवस्थापन त्या ठिकाणी करणार आहे. म्हणजे जे काही निवड असेल झालेली तर त्या उमेदवारांना नियुक्ती जी असेल तर ती नियुक्ती सात जे काही कार्यालयीन दिवस आहे तर त्या कार्यालयीन दिवसामध्ये संबंधित व्यवस्थापन त्या ठिकाणी नियुक्तीची जी काही कार्यवाही असेल निवडी संदर्भात तर ती सध्या त्या ठिकाणी होणार आहे. तसंच जे काही तुमची निवड झाली आहे किंवा नाही किंवा जे काही पुढील सध्या बघा तुम्हाला जे ऑर्डर असेल तर ती ऑर्डर कशी मिळणार तर इथं देखील माहिती आहे की संबंधित व्यवस्थापन उमेदवारांचे नियुक्ती आदेश ईमेलद्वारे संबंधित उमेदवार, संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांना पाठवायचे आहे. तसेच सर्व संबंधित उमेदवारांना नियुक्ती आदेशाची मूळ प्रत नोंदणीकृत जे काही रजिस्टर्ड पोस्ट आहे तर त्या पोस्टाद्वारे पाठवली जाणार आहे. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना सिलेक्टेड व उर्वरित उमेदवारांचं जे काही वेटिंग लिस्टेड असेल किंवा ॲबसेंट असेल, रिजेक्ट असेल तर या प्रकारामध्ये अंतिम निर्णय व्यवस्थापनाच्या लॉग इनला नोंद करून अंतिम निवड यादी या ठिकाणी बघा प्रसिद्ध होणार आहे. आता याच्यामध्ये जे काही निवड झालेले उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना विदिन ह्या ठिकाणी जी काही ऑर्डर असेल तर ती ऑर्डर बघा तुम्हाला संबंधित तुमचा ईमेल I D असेल त्या ईमेल I डीवरती देखील सध्या पाठवला जाईल. त्यानंतर जे काही रजिस्टर्ड पोस्ट आहे तर त्या रजिस्टर्ड पोस्टद्वारे देखील तुम्हाला नियुक्ती आदेश जो असेल तर तो सध्या इथं पाठवण्यात येणार आहे त्या ठिकाणी सात दिवसाच्या आतमध्ये. तर हे एक लक्षात घ्या. आणि समजा ज्या उमेदवारांची निवड सध्या बघा झालीच नाही तर त्यांना कसं माहिती पडेल, कारण त्यांना देखील माहिती पाहिजे ना की निवड आपली ज्या संस्थेमध्ये आपण इंटरव्ह्यू दिले तर ती निवड झाली आहे किंवा नाही. तर त्यांच्यासाठी बघा इथं खाली म्हटलेलं आहे की ज्या उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्टेड व उर्वरित उमेदवारांचं वेट लिस्टेड असेल, अबसेंट असेल, रिजेक्ट असेल तर हे जे असेल लागू असलेल्या उमेदवारांना जे काही अंतिम निर्णय असेल तर तो व्यवस्थापनाच्या लॉग इनला नोंद करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध होईल. आता तुम्ही रिजेक्ट झाला किंवा काय तर ते तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लॉग इनला देखील दिसेल, ते देखील तुम्हाला दाखवतो नेमकं कुठं दिसेल. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. तसंच बघा इथं पुढे एक महत्त्वाची माहिती आहे निवडी संदर्भात, तर ह्याच्यात तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा निवडी संदर्भात होणार आहे आणि त्याच्यामध्ये आताच्या घडीला सध्या जे काही उमेदवारांचं ज्या उमेदवारांचं निवड झाली तर त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या जिल्हा स्तरावरती संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. ते संपूर्ण प्रक्रिया ह्या ठिकाणी पूर्ण झा झाल्यानंतर फायनल जे काही मूळ कागदपत्र संबंधित ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे बघा इथं जो पॉईंट नंबर आठ आहे याच्यात तुम्हाला दिसतोय की निवड झालेल्या सर्व उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणी संबंधित शिक्षण अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे केल्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना संबंधित व्यवस्थापनाकडून नियुक्ती आदेश देता येईल. बरोबर, म्हणजे ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया आत्ताच्या घडीला सध्या सुरू आहे. ज्या ज्या आस्थापनामध्ये तुम्ही इंटरव्ह्यू दिलेला आहे तर त्या इंटरव्ह्यू झालेल्या संस्थेने आपापल्या जे काही निवड झालेले उमेदवार असेल एस ओ पीच्या माध्यमातून तर त्यांची पुढील जी काही प्रक्रिया आहे तर ती शिक्षणाधिकारी, विभागीय उपसंचालक असेल तर यांच्याकडे निवड झालेल्या उमेदवारांचं जे काही कागदपत्र तपासणी आहे, मूळ कागदपत्र तपासणी, तर ती सध्या इथं सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये पुढे म्हटलेलं आहे की उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्याबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर पवित्र पोर्टलवर इंटरव्ह्यू स्टेटसमध्ये माहिती नोंद पूर्ण केल्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश सध्या इथं देण्यात येईल. म्हणजे हे जे संपूर्ण प्रक्रिया होऊन तुम्हाला जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो इथं देणार देण्यात येणार आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त कोणाचं सध्या बघा नियुक्ती आदेश त्या ठिकाणी जो काही होल्डवर ठेवण्यात येईल तर बघा माजी सैनिक असेल, अंशकालीन कर्मचारी असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, खेळाडू असेल, हे जे समांतर आरक्षणाच्या आधारे निवड झालेल्या उमेदवारांच्या बाबतीत संबंधित जे काही सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी झाल्यानंतरच त्यांना नियुक्ती आदेश सध्या बघा देण्यात येईल. म्हणजे हे जे समांतर आरक्षणामध्ये येणारे उमेदवार आहे तर ह्यांचं आरक्षणाचं सर्टिफिकेट ते संबंधित प्राधिकारीकडनं सध्या व्हेरीफाय झाल्यानंतरच त्यांना नियुक्ती आदेश मिळेल. परंतु जे सर्वसाधारण उमेदवार आहे त्यांना नियुक्ती आदेश ह्या ठिकाणी तात्काळ सध्या बघा पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तिथं तुम्हाला विदिन सात दिवसाच्या आतमध्ये इथं मिळणार आहे. आता इथं सांगितल्याप्रमाणे जे काही तुम्हाला आता आदेश मिळाल्यानंतर नेमकं किती दिवसात शाळेवर हजर व्हायचं आहे तर इथं बघा व्यवस्थापन निवड केलेल्या उमेदवारास नियुक्ती आदेश प्राप्त झाल्यानंतर सात कार्यालयीन दिवसामध्ये हजर व्हावे लागेल. उक्त कालावधीमध्ये उमेदवार हजर न झाल्यास व्यवस्थापन गुणानुक्रमे पुढील पुढील जे काही वेटिंग लिस्टेड उमेदवार असेल तर त्यांची निवड करेल आणि निवड निवडलेल्या प्रत्येक उमेदवारास हजर होण्यासाठी कमाल सात कार्यालयीन दिवसाची मर्यादा इथं असणार आहे. म्हणजे तुम्हाला सात दिवसामध्ये त्या ठिकाणी हजर होण्यासंदर्भात बघा त्या ठिकाणी सूचना तुम्हाला मिळणार आहे. तर ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज रोजी जे उमेदवारांची निवड झाली आहे तर त्या उमेदवारांचं सिलेक्शन ह्या ठिकाणी बघा जवळपास पूर्ण होणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुमची निवड नेमकी झाली आहे किंवा नाही हे तुम्हाला कसं माहिती पडेल, तर ह्या ठिकाणी बघा काही उमेदवारांचं जे काही लॉग इनला सध्या जे स्टेटस आहे तर ते स्टेटस अशा पद्धतीने दिसत आहे. आता इथं प्रेझेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल इंटरव्ह्यूच्या वेळेला, त्यानंतर इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे काही स्टेटस आहे तर तो स्टेटस इथं दिसतोय. आणि त्यानंतर अपॉइंटमेंट जे काही ऑर्डर नंबर असेल तर तो इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आता इथे यस म्हटलेलं आहे, पुढचं जे काही व्हेरिफिकेशन असेल तर ते वेटिंगमध्ये इथं म्हटलेलं आहे, बरोबर. तसंच बघा पुढे जे काही दुसऱ्या संस्थेचं इथं स्टेटस देण्यात आलं आहे तर ह्याच्यामध्ये जे काही प्रेझेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर ते इथं नो म्हटलेलं आहे, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही. म्हणजे इथे तुम्हाला संपूर्ण जी काही वैयक्तिक लॉग इनला ही माहिती अवेलेबल होणार आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स असेल तुम्हाला तर इथं बघा आता इथं चेंजेस झालेले आहे की इथं प्रेझेंट जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते यस म्हटलेलं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस जो आहे तर तो इथं सिलेक्टेड म्हटलेला आहे. त्यानंतर पुढची प्रक्रिया असणार आहे अपॉइंटमेंट ऑर्डर असेल, अपॉइंटमेंट जी काही ऑर्डर डेट असेल, स्कूल नेम, जॉईनिंग जे काही स्टेटस असेल, त्यानंतर हे संपूर्ण जे काही डेट असेल तर असे संपूर्ण तुम्हाला आपल्या आपल्या वैयक्तिक लॉग इनला पाहायला इथं मिळणार आहे. तर तुम्ही आपापले लॉग इन सध्या बघा आज संध्याकाळी किंवा आज रात्री चेक करा, तुम्हाला जो काही तुमची निवड त्या ठिकाणी झाली आहे किंवा नाही तर ते स्टेटस तुम्हाला बघायला मिळेल. आता काही उमेदवारांचं रिजेक्ट संदर्भात देखील बघा इथं स्टेटस आहे. आता या ठिकाणी एक जे काही स्टेटस अशा पद्धतीने रिजेक्ट संदर्भात देखील इथं आलेलं आहे. आता याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं परंतु पुढच्या ठिकाणी इथं रिजेक्ट देखील झालेलं आहे. तर अशा पद्धतीने वेटिंग लिस्ट असेल किंवा रिजेक्ट असेल ते स्टेटस देखील तुम्हाला पाहायला आपल्या लॉग इनला सध्या इथं मिळणार आहे. तर आपापल्या पद्धतीने तुम्ही लॉग इन करा. त्यानंतर तुमचा जो काही स्टेटस असेल तर तो स्टेटस तुम्हाला जे काही रिकमेंडेशन म्हणून सध्या टॅब आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर सध्या तरी जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा निवडी संदर्भात आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला लॉग इनवरती आणि जे काही संपूर्ण बघा जी काही माहिती आहे निवडी प्रक्रिया संदर्भात तर ती तुम्हाला इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आली. आता ह्याच्यामध्ये पूर्ण झालेले जे काही सध्या बघा कौशल्य आणि अध्यापन कौशल्य, मुलाखत कौशल्य आणि अध्यापन कौशल्यासंदर्भात जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही या ठिकाणी पूर्ण झालेल्या उमेदवारांची निवडीची कार्यवाही सध्या आज रोजी ह्या ठिकाणी होणार आहे. पंचवीस सात दोन हजार पंचवीसच्या पर्यंत अंतिम ह्या ठिकाणी होणार आहे. तर हे एक लक्षात घ्या, म्हणजे आजच्या दिवशी फायनल यादी होईल आणि पुढील जी काही प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला लगेच जो काही आदेश असेल तर तो आदेश सध्या बघा तिथं मिळणार आहे. आता ही संपूर्ण प्रक्रिया चौदा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत इथं होणार आहे. म्हणजे चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी जो काही उमेदवार असेल तर तो शाळेवर रुजू झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर ज्या ज्या उमेदवारांचं सध्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिलेली असेल तुम्ही, तर त्यांनी नक्की कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पुढील जी काही प्रक्रियेसंदर्भात काही अपडेट पाहिजे असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही निवडी संदर्भात PHASE 2ची अपडेट होती. जशी पुढची अपडेट येईल तशी तुम्हाला कळवण्यात येईल. तर सध्या महत्त्वाची व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने बघा नवीन चॅनल आहे, तर ह्याला जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आगामी होणाऱ्या भरती प्रक्रियेसंदर्भात जे काही महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया आज रोजी झाली, त्यानंतर बघा जी काही निवडीची सध्या लिस्ट असेल तर ती लवकरच जाहीर होईल, त्या अनुषंगाने देखील तुम्हाला पुढे आपण अपडेट देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.